आष्टी येथे Republican Party of India Athawale गट यांच्या वतीनं परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असणाऱ्या संविधानाच्या प्रतिमेला दगडानं फोडून विटंबना करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांच्या कृतीच्या निदर्शन करण्यात यावे ही मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनात असं म्हटलंय की परभणी येथे स्टेशन रोड भागातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. तिथे संविधानाची सिमेंटपासून बनवलेली प्रतिकृती असून तिला काचेचे आवरण होते. एका माथेफिरूनं दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी प्रतिकृतीची काच फोडली. या कृत्यामुळे आपल्या भारत देशातील संविधानाचा अपमान झालाय. त्यामुळे संपूर्ण भारत देशातील संविधानप्रेमी यांच्या भावना दुखावल्या आहेत. या कृतीचा आष्टी तालुका Republican Party of India Athawale यांच्या वतीनं जाहीर निषेध करत असून संबंधित आरोपी विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर रिपाईचे नेते जिल्हा उपाध्यक्ष अरुण भैया निकाळजे, शशिकांत निकाळजे, सादिक कुरेशी, बाजीराव वाल्हेकर, बब्बूभाई अत्तार, सामाजिक कार्यकर्ते अशोक निकाळजे, नितीन निकाळजे, सागर खंडागळे, सागर निकाळजे, बबलू निकाळजे, संदेश निकाळजे, हर्षवर्धन निकाळजे, सम्राट अवसरमाल, गाणेराव भालेकर, हौसराव भालेकर, मिलिंद निकाळजे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. Tejwarta news network, Ashti, Beed.
साहेबांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा नामदार आठवले साहेबांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा संविधान तोडणाऱ्या नराधमावर कारवाई संविधान तोडणाऱ्या नराधमावर कारवाई संविधान संविधान
भारत माता की जय. भारत माता की जय. भारताचं संविधान जिंदाबाद भारताचं संविधान जिंदाबाद संविधान निर्माता जिंदाबाद संविधान निर्माता जिंदाबाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद छत्रपती शिवाजी महाराज जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद.